Chandrapur शहरात एक अनोळखी संशयित महिलेला स्थानिक महिलांनी घेराव करून तिला पकडून ठेवण्यात आले होते. नागरिकांचा दावा होता की ती लहान मुलांना तोंडाला पावडर लावून त्या मुलांना बेशुद्ध करून त्यांना पळवून नेणारी महिला असून बाकी इतरही महिलांचा समावेश असून मोठी टोळी जिल्ह्यात सक्रिय असल्याचा दावा नागरिकांनी करत त्या महिलेला चंद्रपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले होते. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ स्थानिक नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये शूट करून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले होते. तो व्हिडिओ बराच व्हायरल झाला, त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली. चंद्रपूर पोलिसांनी त्या महिलेचा नातेवाईकांचा शोध घेऊन तपास केला. संपूर्ण तपास केल्यानंतर ती महिला मेरुग्ण असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले. त्यानंतर त्या महिलेला तिच्या नातेवाईक, पती व सासू यांच्या ताब्यात देण्यात आले. पोलीस अधीक्षक मुमाक सुदर्शन यांनी सांगितले की लहान मुले चोरी करणारी महिलेची कोणतीही टोळी जिल्ह्यात सक्रिय नसल्याचं अशा प्रकारे अफवा व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करू नये. मिथुन मेश्राम, janshakti, चंद्रपूर.